नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडये व्लॉग्स या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. तर आज मी बनवत आहे चिकन पकोडे. त्याच्यासाठी मी चिकन घेऊन इलं आहे अर्धा किलो. त्याका मीठ, मसालो, आलं लसूण पेस्ट वगैरे सगळं लावून ठेवलं आहे. आणि दुसऱ्या वाटेक एका भांड्यात मी चिकन मंचुरियन पकोड्याचं पीठ मिळता रेडीमेड दाखवते बघा. ह्या बघा, कल्याणी कंपनीचा. मग ता मी घेऊन इलं आहे आणि थोडा पीठ घेतलं आहे. त्याच्यात वरसून थोडा थोडा पाणी घालून त्या पीठ मिक्स करून घेतलं. त्यात अजिबात गट्टी ठेवायची नाही मंडळी, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आता पीठ. तर मंडळी, आपला चिकन पकोड्याचा जो पीठ असा तो व्यवस्थित तयार झालेला असा. तर हे चिकनचे पीस पिठात बुडवायचे आणि त्याका व्यवस्थित कोटिंग लावून घ्यायचा. तर एक एक पीस उचलून चमच्यान तो ते कडकडीत गरम तेलात सोडून घ्यायचो. नाही का व्यवस्थित सोडून नाही का व्यवस्थित तळून घ्यायचे. तर मंडळी, आपले चिकनचे पकोडे एका साईडीन तर व्यवस्थित भाजलेले असत. आता पलटी करून दुसऱ्या साईडीन पण तसेच व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर मंडळी, आपले चिकनचे पकोडे भाजून झालेले असत. ते आपण व्यवस्थित दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे.
तर मंडळी, आपले चिकन पकोडे तयार असत. तर सगळे मंडळींनो, तुम्ही चिकन पकोडे खाऊया. आजचा व्हिडिओ कसा वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.